महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, शाहू महाराज, स्वामी रामानंद तीर्थ आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांना विनम्र अभिवादन करून आणि कृतज्ञता व्यक्त करून मी आज माझ्या वक्तव्याला सुरुवात करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर प्राचार्य संजय वाघमारे सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित राष्ट्रीय सेवा योजनेचे कनिष्ठ विभागाचे कार्यक्रमाधिकारी बोळेगावे सर, आपल्या महाविद्यालयातील ग्रंथपाल खुडगे मॅडम, आपल्या महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख डॉक्टर लहू वाघमारे सर, आपल्याच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आजचा शिक्षक दिन शिक्षक दिन कसा साजरा करायचा हे थोडक्यात वाघमारे सरांनी त्यांच्या सूत्रसंचलनामध्ये सांगितलं. जगामध्ये शिक्षक दिन हा पंधरा ऑक्टोबरला साजरा केला जातो. पंधरा ऑक्टोबर हा जागतिक शिक्षक दिन आहे आणि तो एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून सुरू केला गेलेला आहे. युनेस्कोने, आंतरराष्ट्रीय जी संघटना आहे त्या युनेस्कोने हा दिवस जाहीर केला आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून पंधरा ऑक्टोबर हा दिवस जागतिक शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो आणि जगातल्या अनेक देशामध्ये हीच तारीख आहे, ह्याच दिवसाला शिक्षक दिन साजरा केला जातो. परंतु या व्यतिरिक्तही वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळ्या देशामध्ये शिक्षक दिन साजरे केले जातात. काही देशामध्ये फेब्रुवारीमध्ये आहे, काही देशामध्ये नोव्हेंबरमध्ये आहे, काही देशामध्ये डे डिसेंबरमध्ये आहे, ऑक्टोबरमध्ये आहे, अशा वेगवेगळ्या महिन्यामध्ये. काही देशामध्ये तारीख निश्चित नाही, एखाद्या महिन्याचा पहिला शनिवार, चौथा शुक्रवार असा दिवस निश्चित केलेला आहे. म्हणजे जगभरात ही शिक्षक दिन साजरा करण्याचा जो कालावधी आहे, दिन आहे, तो वेगवेगळा आहे. परंतु बहुतेक राष्ट्रामध्ये जागतिक दिनाच्या दिवशी पंधरा ऑक्टोबरला साजरा केला जातो. आपल्या देशात मात्र आपण पाच सप्टेंबरला साजरा करतो. का साजरा करतो? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनचे काही विद्यार्थी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गेले, त्यावेळेस त्यांनी एक इच्छा व्यक्त केली, केवळ माझा सन्मान नको आहे, माझा वाढदिवस साजरा नाही तर देशातल्या सर्व शिक्षकांचा सन्मान झाला पाहिजे. त्यांची ती भावना नंतर विद्यार्थ्यांनी कृतीत आणली आणि त्यानंतर एकोणीसशे बासष्टपासून आपल्या देशात, म्हणजे जगाचा जो प सुरू झाला शिक्षक दिन त्याच्यापूर्वीपासून आपल्या देशात पाच सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा केला जातो. त्यामुळे आपण तोच दिवस पुढे चालू ठेवलेला आहे. आपण जागतिक शिक्षक दिन साजरा करत नाही, त्याचं ते कारण आहे. त्यांच्यापूर्वी आपल्याकडे ही परंपरा सुरू झालेली आहे. म्हणून जगातल्या दे देशामध्ये भारत हा महत्त्वाचा देश आहे, सगळ्यात मोठी लोकसंख्या आहे. त्याचबरोबर शिक्षण, आधुनिक शिक्षणाची सुरुवात झाली तर शिक्षकांची संख्या पण आपल्या देशामध्ये आहे. तर या सर्व शिक्षकांचा सन्मान आज झाला पाहिजे या दे उद्देशाने हा शिक्षक दिन साजरा केला जातो. साधारणपणे विद्यापीठ आणि महाविद्यालयात मिळून बारा लाख पन्नास हजार प्राध्यापक आहेत.
म्हणजे महाविद्यालयीन शिक्षक संपूर्ण देशभरामध्ये ही विद्यापीठांची संख्या एक हजार एकशे तेरा ही आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची विद्यापीठं असतात, काही केंद्रीय विद्यापीठं असतात. त्याला आपल्या आपली जशी महाविद्यालय जोडलेली आहेत, आपल्या विद्यापीठाचं नाव स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आहे आणि हे आपले चार जिल्ह्याचं परिक्षेत्र आहे. त्याला तीनशेपेक्षा जास्त कॉलेज जोडलेले आहेत. अशी जी जोडलेली व्यवस्था त्याला संलग्नीकरण म्हणतात. ते केंद्रीय विद्यापीठांना असत नाही. केंद्रीय विद्यापीठांना तिथं जेवढे विषय शिकवले जातात तेवढेच वर्ग असतात. अशी काही केंद्रीय विद्यापीठं आहेत, त्यांची संख्या अठ्ठेचाळीस आहेत. राज्य शासनाची जी विद्यापीठं आहेत त्यांची संख्या तीनशे नव्याण्णव आहे. काही अभिमत विद्यापीठ आहेत, विद्यापीठं नाहीत पण त्यांना विद्यापीठाचा दर्जा आहे, अशांची संख्या आहे एकशे सव्वीस आहे. आणि आता खाजगी विद्यापीठं निघालेली आहेत त्यांची संख्या तीनशे तीस आहे. या सर्व विद्यापीठातून आणि महाविद्यालयामधून बारा लाख पन्नास हजार हे प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, महाविद्यालयीन शिक्षक. याशिवाय जे शिक्षक आहेत, प्राथमिक शिक्षक आहेत, माध्यमिक शिक्षक आहेत, उच्च माध्यमिक शिक्षक आहेत, यांची संख्या वेगळी आहे. त्यांची संख्या एक कोटी तेरा लाख चोवीस हजार इतकी आहे. म्हणजे आपल्या देशात कोटीमध्ये शिक्षकांची संख्या आहे. जगातल्या काही देशांची संख्या, बहुतांश देशाची संख्या एक कोटीपेक्षा सुद्धा कमी आहे. तेवढे आपल्या देशात शिक्षक आहेत. एवढा आपला देश विशाल आहे. त्यामुळे शिक्षक दिनाचं महत्त्व हे निश्चितच अधिक आहे. आणि साधारणपणे आपल्या देशामध्ये चौदा लाख एकोणनव्वद हजार शाळा आहेत. चौदा लाख एकोणनव्वद हजार म्हणजे सुमारे पंधरा लाख शाळा आहेत आणि कोट्यावधी शिक्षक आहेत. या शिक्षकांचा सन्मान आज करणं अपेक्षित आहे किंवा त्यासाठी हा शिक्षक दिन सुरू झालेला आहे. केवळ त्यांची जयंती म्हणून साजरी न करता हा शिक्षक दिन म्हणून सुरुवात केला जातो. मग शिक्षकांना एवढं महत्त्व देण्याचं कारण काय? विद्यार्थी घडविण्याचं प्रमुख कार्य हा शिक्षक करत असतो. आपला जे घर आहे, आपलं जे कुटुंब आहे, आपले आईवडील हे आपले पहिले गुरु आहेत. शाळेत येण्यापूर्वीचं शिक्षण, आपलं अनौपचारिक शिक्षण हे आपल्या कुटुंबामध्ये होत असतं. परंतु त्याच्यानंतर जे औपचारिक शिक्षण आहे ते औपचारिक शिक्षण घेण्यासाठी शिक्षकाची गरज पडते. त्याच्यामध्ये कालांतरामध्ये बदल होत आले. पूर्वी कुल गु गुरुकुल पद्धती होती. त्या गुरुकुलाचा एक कुलपती, कुलगुरू असायचा. तिथे विद्यार्थी शिकायला जायचे. त्यांना आवश्यक असलेल्या जीवनातल्या सर्व कला शिकल्या जायच्या. आत आज आपण वही पेन वापरतो तशी त्यावेळेस पद्धत नव्हती. एक तर पाठांतर करणे आणि जी काही कौशल्य आहे ते प्रत्यक्ष शिकणे. शस्त्र चालवायचं शिक्षण आहे तर शस्त्र प्रत्यक्षात हातात घेऊन ती चालवण्याचा सराव करणे आणि बाकी सगळ्या गोष्टी ऐकून मुखोद्गत करून पाठ करून अभ्यास करण्याची पद्धत होती.
हळूहळू ती पद्धत बंद झाली. इंग्रज आपल्या देशात आले, आधुनिक श शिक्षण सुरुवात झाली. इंग्रजांच्या काळात म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात काही शाळा सुरू झालेल्या आहेत, चेन्नईला, कोलकाता, मुंबई इथं. आपली तीन विद्यापीठं मुंबईला, चेन्नई आणि कोलकाता या तिन्ही ठिकाणची विद्यापीठं ही अठराशे सत्तावन्नला स्थापन झालेली आहेत. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी सुरू केलेली आहेत. निश्चितच इंग्रज इंग्लंडमध्ये जे शिक्षण पद्धती आहे त्याच शिक्षण पद्धतीचा प्रभाव आपल्यावर आहे, कारण त्यांनी दि दीडशे वर्ष आपल्यावर राज्य केलेलं आहे. आणि सुरुवातीच्या काळात आपलेसुद्धा काही लोक शिक्षणासाठी इंग्लंडमध्ये जात होते. आपल्याकडे तशा संस्था नव्हत्या. अठराशे सत्तावन्नला विद्यापीठं सुरू झाली. आता आपल्या विद्यापीठात फक्त डिग्रीनंतरचे कोर्सेस आहेत, पण त्यावेळेस डिग्रीचे सुद्धा कोर्सेस विद्यापीठात होते, कारण शिक्षणाच्या सुविधा दुसरीकडे नव्हत्या. आता तुम्हाला आपल्या विद्यापीठामध्ये जाऊन बी ए करता येत नाही, एम एच करता येतं, तिथे जे एम एचे विषय आहेत ते बी एस सी इथे करून एम एस सीला तिथे जावं लागतं. पण पूर्वी तशी स्थिती नव्हती. बे बी एचे के ग्रॅज्युएशनचे, पदवीचे वेगवेगळे अभ्यासक्रम किंवा त्यापेक्षासुद्धा कमी कालावधीचे किंवा पदवीपूर्व काही अभ्यासक्रमसुद्धा विद्यापीठात चालवले जात होते. ही जी विद्यापीठाची रचना आहे, शैक्षणिक संरचना, ती आता काही प्रमाणात बदलण्याचा प्रयत्न केला जातो. त्यातनंच ही खाजगी विद्यापीठं आलेली आहेत. शिक्षण पद्धतीतला बदल हा कालानुरूप करण्याचा सरकारला जसा सरकारचा हेतू आहे त्यानुसार प्रयत्न केला जातो. आणि त्यासाठी आत्तापर्यंत अनेक समित्यांनी अहवाल दिले, त्यात सुधारणाही झालेल्या आहेत, भौतिक सुधारणाही भरपूर झालेल्या आहेत. आपल्या गावामधल्या शाळा आपण पाहतो, पूर्वीपेक्षा त्या शाळा आता दिसायला आकर्षक आहेत, सगळी रंगरंगोटी केलेल्या शाळा आहेत. तो याचाच परिणाम आहे. सरकारने लक्षात समितीने लक्षात आणून दिल्यानंतर भौतिक सुविधा वाट वाढविण्यासाठी सगळीकडे निधी मोठ्या प्रमाणात पुरवला, त्यातून जिल्हा परिषद शाळांची स्थिती सुधारलेली आहे. पूर्वी आम्ही ज्यावेळेस शाळेत जातो तर त्यावेळेस बरेच बरेच नाही सगळ्याच विद्यार्थ्यांना बसायला आसन आपापलं घेऊन जावं लागत होतं. कुठेतरी मंदिरामध्ये, चावडीमध्ये शाळा भरायची. जे काही आपलं भोरगं पोतं आहे ते आपणच घेऊन जायचं, आपलं दप्तर आपल्यासोबत घेऊन जायचं, तिथं बसायचं, निघून जायचं, अशी व्यवस्था होती. म्हणजे वर्गखोल्यासुद्धा नव्हत्या. त्याच्यानंतर मग दोन वर्गखोल्या, तीन वर्गखोल्या अशी स्थिती आली. त्यानंतर आता सगळीकडे सात वर्ग आहेत, तर सातपेक्षा जास्त वर्गखोल्या आहेत. आता तर खिचडी शिजवण्यासाठी सुद्धा शेड आहे, किचन शेड आहे. म्हणजे ही भौतिक सुविधा पण झालेली आहे, त्याचबरोबर शिक्षकांची संख्या पण वाढलेली आहे. अशा या शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये आपलं जीवन घडत असतं. ते जीवन घडत असताना त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. म्हणून तुम्ही आज गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला जे प्राथमिक शाळेतले जे शिक्षक शिकवले ते आठवत असतील, ते त्या गावात किंवा तिथे भेटू शकत असतील आज उद्या, तर त्यांची पण तुम्ही भेट घेऊ शकता. कारण प्राथमिक शिक्षण घेत असताना काही शिक्षकांचा आपल्यावर अधिक प्रभाव असतो किंवा एकच शिक्षक दिवसभर शिकवत असल्यामुळे पण आपणाला ते शिक्षक जास्त सहवास लाभलेला असतो, त्यातून आपणाला त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकायला मिळालेल्या असतात. आणि हा वयोगट अधिक महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा वयोगट शिकण्याच्या दृष्टिकोनातून वयवर्ष दोन ते आठ हा आहे. याच कालावधीमध्ये बालक जास्त वेगानं शिकत असतं.
म्हणून आता शाळेत जाण्याचं वय कमी करण्यात आलेलं अलीकडे आलेलं आहे. पूर्वी सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पहिली असा नियम होता. त्यानंतर मग तो थोडा शिथिल करण्यात आला. पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर मग पहिलीत देता येईल प्रवेश. पहिलीपासूनचंच शिक्षण हे प्राथमिक शिक्षण गणलं जात होतं, मानलं जात होतं. नवीन धोरणामध्ये आता त्याच्या अलीकडचं पूर्व प्राथमिक शिक्षण, बालवाडी आणि त्याचे गट हे सुद्धा आता प्राथमिक शिक्षणामध्ये मोजले जात आहेत. म्हणजे तो प्राथमिक शिक्षणाचा घटक झालेला आहे. आता जी शिक्ष संख्या सांगितली शिक्षकांची, त्याच्यामध्ये बालवाडीच्या शिक्षिका नाहीत, प्राथमिक शिक्षणाच्या पूर्वीच्या शिक्षकांचा समावेश नाही, ती सोडून ही संख्या आहे. ती संख्या धरली तर अधिक होईल आणखीन. बालवाड्या अनेक असतात एका गावामध्ये. आपल्या Nalegaonमध्ये किमान सात आठ तरी बालवाड्या असते, अठरा. हां हां तर हे हे ह्याचा समावेश आता शिक्षणामध्ये केलेला आहे. कारण दोन ते आठ हा प्रभावी वयोगट आहे, ज्याच्यामध्ये तो त्याची क्षमता, वेगानं शिकण्याची क्षमता जास्त असते. ह्याचा अर्थ नंतर क्षमता न वाढत नाही असं नाही, ती नंतरही वाढते, पण लहान मूल जेवढं जास्त शिकतं, अनुकरणातनं शिकतं, तेवढं नंतर आपण ते अनुकरणातनं शिकत नाही.
रोल आहे, जी भूमिका आहे ती अत्यंत महत्वाची आहे. जे शाळेत गेले नाहीत आणि शाळेत गेले त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये निश्चितच फरक पडत असतो. जे अधिक शिकले त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये निश्चितच फरक पडतो, नाही पडला पाहिजे.
म्हणून हा शिक्षकाचा जो रोल आहे, जी भूमिका आहे, ती अत्यंत महत्त्वाची आहे.
पडला नसेल तर काहीतरी गडबड आहे समजायचं.
जे शाळेत गेले नाहीत आणि शाळेत गेले त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये निश्चितच फरक पडत असतो.
कारण शाळेतलं शिक्षण झालं, महाविद्यालयातलं शिक्षण झालं तर आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, व्यवहारामध्ये चांगला बदल झालेला असला तो बनत नाही काही जणांचा, तर तो स्वभाव दोष असतो काही प्रमाणात.
जे अधिक शिकले त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये निश्चितच फरक पडतो, नाही पडला पाहिजे. पडला नसेल तर काहीतरी गडबड आहे समजायचं. कारण शाळेतलं शिक्षण झालं, महाविद्यालयातलं शिक्षण झालं तर आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, व्यवहारामध्ये चांगला बदल झालेला असलाच पाहिजे.
काही प्रमाणात त्याचं महाविद्यालयामध्ये शिकताना पुरेसं लक्ष नाही हे त्याचं कारण असेल, किंवा त्याला त्याचा उद्देश समजला नाही, हा एक त्याच्या मागचा भाग असू शकतो.
चांगला बदल झाला नाही म्हणजेच आपल्या शिक्षणात गडबड झालेली आहे, काहीतरी चूक राहून गेलेली आहे, त्यामुळं आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास झालेला नाही.
शिक्षणाचा उद्देश काय हे पण समजलं पाहिजे. केवळ नोकरी मिळवणं हे शिक्षणाचं उद्दिष्ट कधीही नव्हतं, पूर्वी पण नव्हतं, आता तर अजिबात नाही.
जेवढा माणूस उच्च शिकेल तितका तो विनम्र असला पाहिजे, विनयी असला पाहिजे, तो आपल्या स्वभावाचा गुण बनला पाहिजे.
पूर्वी फक्त शिकणाऱ्या लोकांची संख्या कमी होती, म्हणून शिकलं की नोकरी मिळते.
तो बनत नाही काही जणांचा तर तो स्वभाव दोष असतो काही प्रमाणात, आणि काही प्रमाणात त्याचं महाविद्यालयामध्ये शिकताना पुरेसं लक्ष नाही हे त्याचं कारण असतं, किंवा त्याला त्याचा उद्देश समजला नाही, हा एक त्याच्यामागचा भाग असू शकतो.
एकोणीसशे सत्तरच्या आसपास लोकांना शिक्षण चालू असताना बोलवून नेलं जात होतं नोकरी. नुसता चौथी पास असेल तरी तो अभिमानाचा विषय होता, त्याला पुढे नोकरी मिळत होती.
शिक्षणाचा उद्देश काय हे पण समजलं पाहिजे.
महामंडळामध्ये आणखी कुठे जिथं जागा शिल्लक आहे तिथे, परंतु त्यावेळेस लोक जात होते, नोकरीला तेवढं प्राधान्य नव्हतं नव्हतं कनिष्ठ मानली जात होती नोकरी.
केवळ नोकरी मिळवणं हे शिक्षणाचं उद्दिष्ट कधीही नव्हतं, पूर्वी पण नव्हतं, आता तर अजिबात नाही. पूर्वी फक्त शिकणाऱ्या लोकांची संख्या कमी होती, म्हणून शिकलं की नोकरी मिळत होती.
कारण त्यावेळेस शेतीचा आकार जास्त होता, लोकांकडे चाळीस एकर, पन्नास एकर, शंभर एकर शेती राहायची, चार पाच गडी राहायचे.
एकोणीसशे सत्तरच्या आसपास लोकांना शिक्षण चालू असताना बोलून नेलं जात होतं नोकरी.
आपल्या हाताखाली एवढे गडी असताना लोक आपण दुसरीकडे नोकरी करायचं, शंभर रुपये पगार होता त्यावेळेस, कदाचित त्यापेक्षा पण जास्त.
नुसता चौथी पास असेल तरी तो अभिमानाचा विषय होता, त्याला नोकरी मिळत होती.
एकोणीसशे ऐंशीच्या आसपास तीनशे रुपये पगार.
होत्या शिक्षकांना, प्राथमिक शिक्षक किंवा त्या समकक्ष जे काही पद आहेत त्यामुळे पगारी जास्त नव्हत्या, अडचणी तर भरपूर होत्या नोकरीत, पण त्यामुळे नोकरीला फार महत्व नव्हतं.
महामंडळामध्ये आणखीन कुठे जिथे जागा शिल्लक आहे तिथे, परंतु त्यावेळेस लोक जात नव्हते, नोकरीला तेवढं प्राधान्य नव्हतं नव्हतं कनिष्ठ मानली जात होती नोकरी, कारण त्यावेळेस शेतीचा आकार जास्त होता.
आता आम्ही शिक्षण झाल्यानंतर काही वर्ष अनुभव घेतल्यानंतर सुद्धा डोनेशन देऊन नोकरी करायला तयार आहोत, तरी नोकरी मिळत नाही.
कुटुंबाकडे चाळीस एकर, पन्नास एकर, शंभर एकर शेती राहायची, चार पाच गडी राहायचे. आपल्या हाताखाली एवढे गडी असताना नोकरी आपण दुसरीकडे नोकरी करायची, शंभर रुपये पगार होता त्यावेळेस, कदाचित त्यापेक्षा सुद्धा कमी असेल.
प्रमाण वाढलेले आहे, परिस्थिती बदललेली आहे. त्यावेळेसही शिक्षणाचा उद्देश नोकरी नव्हता, परंतु शिकलेले लोक कमी असल्यामुळे नोकऱ्या मिळत गेल्या.
एकोणीसशे ऐंशीच्या आसपास तीनशे रुपये पगारी होत्या शिक्षकांना, प्राथमिक शिक्षक किंवा त्या समकक्ष जी काही पदं आहेत ती.
काही लोकांना कमी शिकलेले असताना सुद्धा नोकऱ्या मिळाल्या. एस टी महामंडळासारख्या ठिकाणी लोकांना रजेचा अर्ज पण लिहिता येत नव्हता.
त्यामुळे पगारी जास्त नव्हत्या, अडचणी तर भरपूर होत्या नोकरीत पण, त्यामुळे नोकरीला फार महत्त्व नव्हतं.
माझे वडील महामंडळात नोकरीला होते, त्यांच्याबरोबरचे जे काही अनेक सहकारी आहेत ते न शिकलेले होते.
आता आम्ही शिक्षण झाल्यानंतर काही वर्ष अनुभव घेतल्यानंतर सुद्धा डोनेशन देऊन नोकरी करायला तयार आहोत, तरी नोकरी मिळत नाही, कारण शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे, परिस्थिती बदललेली आहे.
फार झालं तर सही करता येते, नाव लिहिता येते, एवढंच त्यांचं शिक्षण. त्यांना स्वतःचा अर्ज लिहिता येत नव्हता, वाचन करता येत नव्हतं, काही नाही, दुसऱ्या मार्फत अर्ज पाठवून अशांच्या नोकऱ्या साधारण दोन हजार दोन हजार पाच पर्यंत संपून गेल्या.
त्यावेळेसही शिक्षणाचा उद्देश नोकरी हा नव्हता, परंतु शिकलेले लोक कमी असल्यामुळे नोकऱ्या मिळत गेल्या.
दोन हजार आता तसे लोक कोणी राहिलेले नाही.
काही लोकांना कमी शिकलेले असताना सुद्धा नोकऱ्या मिळाल्या.
पूर्वी मिलिटरीमध्ये सुद्धा टीचर राहायचा, शिक्षक राहायचे आर्मीमध्ये.
एस टी महामंडळासारख्या ठिकाणी लोकांना रजेचा अर्ज पण लिहिता येत नव्हता.
वेगवेगळ्या धर्माचे तिथे जवान असतात, त्यांना धार्मिक शिक्षण देणारे वेगवेगळ्या धर्माचे शिक्षक पण तिथे राहायचे.
माझे वडील महामंडळात नोकरीला होते, त्यांच्याबरोबरचे जे काही अनेक सहकारी आहेत ते न शिकलेले होते.
त्याचबरोबर तिथे जाणारे सुद्धा कमी शिक्षण घेतलेले राहायचे.
फार झालं तर सही करता येते, नाव लिहिता येते, एवढंच त्यांचं शिक्षण. स्वतःचा अर्ज लिहिता येत नव्हता, वाचन करता येत नव्हतं, काही नाही, दुसऱ्यामार्फत अर्ज पाठवून द्या.
चौथी पास, सातवी पास झाल्यानंतर ते मिलिटरीमध्ये जायचे. तिथे त्यांना मॅप रिडिंग, नकाशा वाचन कसं शिकवणार?
अशांच्या नोकऱ्या साधारण दोन हजार दोन हजार पाचपर्यंत संपून गेल्या, दोन हजार पाच.
त्यांचं ट्रेनिंग शिक्षण करण्यासाठी बी ए बी एड आणि एम ए बी एडचे शिक्षक नेमले जायचे.
आता तसे लोक कुणी राहिलेले नाहीत.
ती पदे पण आता संपलेली आहेत, कारण तिथून भरती होणारा जवान सोल्जर हा ग्रॅज्युएट आहे, किमान बारावी झालेला आहे, त्याच्यामुळे तिथे पण शिक्षकांची गरज राहिलेली नाही.
पूर्वी मिलिटरीमध्ये सुद्धा टीचर राहायचा, शिक्षक राहायचा आर्मीमध्ये. वेगवेगळ्या धर्माचे तिथे जवान असतात, त्यांना धार्मिक शिक्षण देणारे वेगवेगळ्या धर्माचे शिक्षक पण तिथे राहायचे.
पोलीस भरतीला बारावीचीच पात्रता आहे.
त्याचबरोबर तिथे जाणारे सुद्धा कमी शिक्षण घेतलेले राहायचे.
आपण काल एका मुलीचा सत्कार केला, जी आपल्या इथून पदवी बी ए झालेली आहे, म्हणजे पदवी झालेले, एम ए झालेले पोलीस होत आहेत.
चौथी पास, सातवी पास झाल्यानंतर ते मिलिटरीमध्ये जायचे. तिथे त्यांना मॅप रिडिंग, नकाशा वाचन कसं शिकवणार मग?
त्याच्यामुळे पात्रता बारावी जरी असली तरी त्याच्या उच्च पात्रतेत त्यांना प्राधान्य मिळेल.
त्यांचं ट्रेनिंग शिक्षण करण्यासाठी बी ए बी एड आणि एम ए बी एडचे शिक्षक नेमले जायचे. ती पदं पण आता संपलेली आहेत, कारण इथून भरती होणारा जवान सोल्जर हा ग्रॅज्युएट आहे, किमान बारावी झालेला आहे, त्याच्यामुळे तिथे पण शिक्षकांची गरज राहिलेली नाही.
काही ठिकाणी सेवक पदाच्या नोकरीसाठी पीएच डी झालेली आहे. काही इंजिनियरनी पोस्टामध्ये पोस्ट मास्टरची नोकरी धरलेली आहे, सरकारी आहे.
पोलीस भरतीला बारावीचीच पात्रता आहे.
कारण पोस्ट खात्यामध्ये तुम्हाला एक पैसा न घेता मेरिटच्या आधारावर आजही नोकरी मिळते.
आपण काल एका मुलीचा सत्कार केला जी आपल्या इथून पदवी बी ए झालेली आहे, म्हणजे पदवी झालेले, एम ए झालेले पोलीस होत आहेत.
त्यांना बारावीला मार्क जास्त होते, त्याच्या आधारावरती नोकरी स्वीकारली, कारण प्रमोशन लवकर आहे.
त्याच्यामुळे प पात्रता बारावी जरी असली तरी त्याच्या उच्च पात्रतेचे प्राधान्य मिळते.
दोन वर्ष दोन वर्ष मास्तरची कुठे नोकरी केली, दोन तीन वर्ष तर प्रमोशन होतं. म्हणून इंजिनियर खाजगी कंपनीत नोकरी करण्यापेक्षा मी पोस्टात नोकरी करण्याचा पर्याय स्वीकारला.
काही ठिकाणी सेवक पदाच्या नोकरीसाठी पी एच डी झालेले आहेत.
म्हणजे शिक्षणाचं प्रमाण वाढल्याचा तो परिणाम आहे.
काही इंजिनियरनी पोस्टामध्ये पोस्ट मास्टरची नोकरी धरलेली आहे, सरकारी आहे म्हणून.
परंतु कधीही शिक्षणाचं उद्दिष्ट केवळ नोकरीसाठी शिक्षण हे नव्हतं, माणूस घडवणं हेच शिक्षणाचं उद्दिष्ट आहे.
कारण पोस्ट मा खात्यामध्ये तुम्हाला एक पैसा न देता मेरिटच्या आधारावर आजही नोकरी मिळते.
पहिल्यांदा तो माणूस म्हणून विकसित झाला पाहिजे. माणूस म्हणून विकसित.
होण्यासाठी शिक्षणाची गरज आहे आणि शिक्षणासाठी शिक्षक आवश्यक आहे.
त्यांना बारावीला मार्क जास्त होते, त्याच्या आधारावरती नोकरी स्वीकारली, कारण प्रमोशन लवकर आहे.
शिक्षक हा चांगला शिक्षक असला पाहिजे.
दोन वर्षे पोस्ट मास्तर म्हणून कुठेही नोकरी केली, दोन तीन वर्ष तर प्रमोशन होतं.
ज्यांना चांगला शिक्षक, उत्तम शिक्षक म्हणून काम करता येतं, येण्याची इच्छा आहे, अशाच व्यक्तींनी शिक्षक व्हायला पाहिजे.
म्हणून इंजिनियर खाजगी कंपनीत नोकरी करण्यापेक्षा त्यांनी पोस्टात नोकरी करण्याचा पर्याय स्वीकारला. म्हणजे शिक्षणाचं प्रमाण वाढल्याचा तो परिणाम आहे.
परंतु तसं नाही घडल्यामुळे, काही गडबडी झाल्यामुळे, काही चुकीचे लोक शिक्षक झाले आणि त्याच्यामुळे आपल्या देशातल्या शिक्षण पद्धतीवर त्याचा प्रतिकूल परिणाम झाला.
परंतु कधीही शिक्षणाचं उद्दिष्ट केवळ नोकरीसाठी शिक्षण हे नव्हतं, माणूस घडवणे हेच शिक्षणाचं उद्दिष्ट आहे. पहिल्यांदा तो माणूस म्हणून विकसित झाला पाहिजे. माणूस म्हणून विकसित होण्यासाठी शिक्षणाची गरज आहे आणि शिक्षणासाठी शिक्षक आवश्यक आहे.
विदेशातलं जे प्रभावी शिक्षण आहे ते आपल्या हातात अत्यंत प्रभावी घडू शकलं नाही.
शिक्षक हा चांगला शिक्षक असला पाहिजे.
त्याचं कारण ते आहे, जे शिक्षक व्हायला पात्र नाहीत त्यांनी धडपडीने शिक्षक झाले, आवड पण नाही, तेवढी क्षमता पण नाही, पण ते या व्यवसायामध्ये आले.
ज्यांना चांगला शिक्षक, उत्तम शिक्षक म्हणून काम करता येतं, येण्याची इच्छा आहे, अशाच व्यक्तींनी शिक्षक व्हायला पाहिजे.
आणि क्षमता असलेले काही लोक या क्षेत्राबाहेर राहिले, आजही आहेत.
परंतु तसं नाही घडल्यामुळे, काही गडबडी झाल्यामुळे, काही चुकीचे लोक शिक्षक झाले आणि त्याच्यामुळे आपल्या देशातल्या शिक्षण पद्धतीवर त्याचा प्रतिकूल परिणाम झालेला आहे.
अशांची संख्या पण अधिक आहे. म्हणून केवळ शाळेत आणि केवळ महाविद्यालयामध्ये शिकवणारा शिक्षक हाच केवळ शिक्षक असतो असं नाही.
विदेशातलं जे प्रभावी शिक्षण आहे ते आपल्याकडं अत्यंत प्रभावी घडू शकलं नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाज शिक्षण केलं, दलितांना शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी धडपड केली, कायदे केले, शिक्षण संस्था काढल्या, महाविद्यालय सुरू केली.
त्याचं कारण ते आहे, जे शिक्षक व्हायला पात्र नाहीत त्यांनी धडपडीने शिक्षक झाले, आवड पण नाही, प तेवढी क्षमता पण नाही, पण ते या व्यवसायामध्ये आले.
म्हणून शिक्षक म्हणून ज्या ज्या वेळेस आपला उल्लेख होतो त्या त्यावेळेस यांच्याबद्दल आपल्याला कृतज्ञता वाटली पाहिजे, त्यांचा आपल्या डोक्यामध्ये विचार आला पाहिजे.
आणि या क्षमता असलेले काही लोक या क्षेत्राबाहेर राहिले आजही आहेत, अशांची संख्या पण अधिक आहे. म्हणून केवळ शाळेत आणि केवळ महाविद्यालयामध्ये शिकवणारा शिक्षक हाच केवळ शिक्षक असतो असं नाही.
महात्मा फुले यांनी मुलींसाठी शाळा सुरू केली, शिक्षणासाठी खूप धडपड केली. सावित्रीबाई फुलेंना त्यांनी स्वतः शिक्षिका बनवलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाज शिक्षण केलं, दलितांना शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी धडपड केली, कायदे केले, शिक्षण संस्था काढल्या, महाविद्यालये सुरू केली.
त्यावेळेस समाजाचा विरोध सहन केला, विरोध सहन करून दुसऱ्यासाठी हा त्रास सहन केला, मनस्ताप सहन केला आणि शिक्षण समाजातल्या बहुजनांना, समाजातल्या मागास घटकांना मिळालं पाहिजे यासाठी त्यांनी सुरुवात केली.
म्हणून शिक्षक म्हणून ज्या ज्या वेळेस आपला उल्लेख होतो त्या त्यावेळेस यांच्याबद्दल आपणाला कृतज्ञता वाटली पाहिजे, त्यांचा आपल्या डोक्यामध्ये विचार आला पाहिजे.
म्हणून तेही शिक्षक आहेत, हे लोक शिक्षक आहेत. जसे महात्मा फुले आहेत, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत, तसेच महात्मा गांधी आहेत, शाहू महाराज आहेत.
महात्मा फुल्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केली, शिक्षणासाठी खूप धडपड केली.
यांनी समूहासाठी, समाजासाठी शिक्षणाची सोय निर्माण केली आहे, त्याच्यासाठी लोकांना प्रोत्साहन दिलेलं आहे.
सावित्रीबाई फुलेंना त्यांनी स्वतः शिक्षिका बनवलं. त्यावेळेसचा समाजाचा विरोध सहन केला, विरोध सहन करून दुसऱ्यासाठी हा त्रास सहन केला, मनस्ताप सहन केला आणि शिक्षण समाजातल्या बहुजनांना, समाजातल्या मागास घटकांना मिळालं पाहिजे यासाठी त्यांनी सुरुवात केली.
लोकांना चांगल्या सवयी लागल्या पाहिजेत, लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे यासाठी प्रयत्न केलेले आहेत. म्हणून शिक्षक दिनाच्या बाबतीत आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे जे मार्गदर्शक ठरले, आपल्या जीवनाचं उन्नयन होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी हातभार लावला त्या सगळ्यांची ओळ आठवण आपण ठेवली पाहिजे, त्यांची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे.
म्हणून तेही शिक्षक आहेत, हे लोकशिक्षक आहेत. जसे महात्मा फुले आहेत, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत, तसेच महात्मा गांधी आहेत, शाहू महाराज आहेत.
ती तर नेहमी असली पाहिजे, केवळ एक दिवस नाही.
यांनी समूहासाठी, समाजासाठी शिक्षणाची सोय निर्माण केलेली आहे, त्याच्यासाठी लोकांना प्रोत्साहन दिलेलं आहे.
फक्त शिक्षक दिनादिवशी तिला पुष्प देऊन कृतज्ञता बाळगणं हा एक सांकेतिक भाग झाला, प्रतिकात्मक भाग झाला, पण ती नेहमी आपल्याकडे राहिली पाहिजे.
लोकांना चांगल्या सवयी लागल्या पाहिजेत, लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे यासाठी प्रयत्न केलेले आहेत. म्हणून शिक्षक दिनाच्या बाबतीत आपणाला आपल्या जीवनामध्ये जे जे मार्गदर्शक ठरले, आपल्या जीवनाचं उन्नयन होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी हातभार लावला त्या सगळ्यांची ओळ आठवण आपण ठेवली पाहिजे, त्यांची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे.
ती कृतज्ञता आपल्यामध्ये निर्माण व्हावी या उद्देशाने या शिक्षक दिनाचं आयोजन केलेलं आहे. ते आपल्यामध्ये अधिकाधिक वृद्धिंगत होत जावं एवढी शुभेच्छा देऊन मी माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय भारत.